Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एक विशेष बाब म्हणून आज आपल्यासमोर मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. शेतकरी मित्रांनो, समृद्ध माती तरच शेती या चळवळीची ज्यांनी सुरुवात केली तेच म्हणजे आपलं इको नॅनो तंत्रज्ञानाचा ज्यांनी जन्म घातला असं एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान. आज आपल्या sv agro solutions private limited या कंपनीचा 9वा वर्धापन दिन आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण असं आहे, या काळ्या आईला जिवंत ठेवण्यासाठी कायमस्वरूपी कार्यतत्पर असणारी ही ऑर्गनायझेशन आज 9 वर्षाचा तप आपण पूर्ण करतोय. खरं म्हणजे समृद्ध माती तरच शेती असेल किंवा कृषक हिताय मृदा संवर्धन आहे, म्हणजे मातीचं संवर्धन केलं तरच या शेतीचं हित जोपासलं जाणार आहे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गेली 9 वर्ष सातत्यानं अविरतपणे या काळ्या आईला जिवंत ठेवण्यासाठी धडपडणारी ही आमची ऑर्गनायझेशन आहे. मातीत येणाऱ्या प्रत्येक पिकासाठी, कुठलंही पीक असू द्या, प्रत्येक पिकासाठी लागवडीपासून ते काढणीपर्यंत प्रत्येक स्टेजमध्ये वेगवेगळ्या उत्पादनांची आपण निर्मिती केली आणि त्याचा वापर केला आणि आज लाखो शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले हे तंत्रज्ञान आहे. आज आपण पाहतो बऱ्याच शेतकऱ्यांचा असं असतं की उत्पादन खर्चामध्ये प्रचंड मोठी वाढ झालेली आहे, परंतु या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य असं आहे, हे स्वयंनिर्मित इको नॅनो तंत्रज्ञान आहे. म्हणजे या निसर्गाला बॅलन्स ठेवून, या निसर्गासोबत चालून उत्पादन खर्च कमी करून आणि या मातीची सुपीकता वाढवण्यासाठीची क्षमता या तंत्रज्ञानामध्ये आहे. आणि म्हणूनच आम्हाला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना खूप अभिमान वाटतो की आपण आज एक असं दर्जेदार तंत्रज्ञान घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जातो आणि या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे एक महत्त्वाची टॅगलाईन आपण सुद्धा ऐकत असाल की समाधानी शेतकरी हीच आमची ओळख. म्हणजे आज या तंत्रज्ञानाचा वापर करणारा प्रत्येक शेतकरी 100% समाधानी आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक पिकामध्ये, मग ऊस असू दे, डाळिंब असू दे, मोसंबी असू दे, भाजीपाला पिकांमध्ये असू देत, त्याचबरोबर गहू असेल, हरभरा असेल, अनेक विविध पिकांमध्ये आम्ही काम करत असताना शेतकऱ्याला उच्च आणि दर्जेदार उत्पादन देण्यासाठी ही यंत्रणा किंवा हे ऑर्गनायझेशन काम करत असतं. कारण आज आपल्याला सगळ्यांना दर्जेदार पाहिजे, कुठलीही गोष्ट दर्जेदार त्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा दर्जेदारपणा टिकवण्यासाठी मातीला समृद्ध करून कोणतंही पीक दर्जेदार पिकवण्याची क्षमता या तंत्रज्ञानामध्ये आहे.
एसव्हि, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो एसव्हि काय आहे, तर एसव्हि म्हणजे शेतकरी विकास हा साधण्यासाठी या तंत्रज्ञानाची निर्मिती केली आणि मागील 9 वर्ष अविरतपणे काम करत राहिलेलं आहे आणि पुढे देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैवपणे हे तंत्रज्ञान काम करत राहणार आहे. आज मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक बळीराजाला आज एसव्हि ॲग्रोच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमचे सहकारी जे कृषी निविष्ठा विक्रेतेधारक आहेत त्यांनासुद्धा या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचसोबत या बळीराजाच्या हितासाठी झटणारा आमच्या एसव्हि ॲग्रो सोल्युशनचा प्रत्येक प्रतिनिधी, मी कर्मचारी म्हणणार नाही कारण आम्ही एक परिवार म्हणून काम करतो, आमच्या परिवारातला प्रत्येक सदस्य यांना देखील मी मनापासून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत पोहोचण्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.